नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, एका मित्रानं मला कमेंट केली होती की म्हणे गावरान शेळ्या बंदिस्त होऊ शकतात का? तर शंभर टक्के होऊ शकतात बंदिस्त गावरान शेळ्या. आहे बघा, आता आपल्याकडे गावरान शेळ्याच आहेत, पूर्ण टोटल गावरानी, दुसरी कोणतीही जात नाही आपल्याकडं. हे बघा बस. आणि ह्या बंदिस्तच असतात. फक्त आता आपण ह्या एक महिन्यापासून समजा कधी मध्ये सोडतोय आणि चारायला नेतोय, कारण की आता थोडं रानं मोकळे झाले सारखे जे यायचे, त्याच्यामुळं आपण थोडं फिरायला नेतोय त्यांना. नाहीतर ह्या बंदिस्त होत्या पावसाळ्यामध्ये, बंदिस्तच असतात आणि आता पण बंदिस्त असतात. एखाद्या वेळेस वेळ जर भेटला तर आपण यांना सोडतो. पण मित्रांनो, तुम्हाला जर गावरान शेळी पालन बंदिस्त करायचं असेल तर तुम्हाला सुरुवातीला म्हणजे डायरेक्ट तुम्ही शेळ्या आणून त्यांना बंदिस्त करू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला पहिल्या सुरुवातीला त्यांना थोडंफार अर्धबंदिस्त करावं लागेल, सवय लागूस तर. तर अर्धबंदिस्त कसं करायचं की एक एक दोन तास का होईना त्यांना फिरून आणायचं, नंतर बांधायचं. असं करता करता थोडा वेळ लागतोय. गावरान शेळ्या शंभर टक्के बंदिस्त होत आहेत, होत नाही असं नाही आहे, फक्त थोडा वेळ लागतोय. ज्या आपण आणि जर तुम्हाला बंदिस्तच करायचे असेल समजा तर डायरेक्ट तुम्ही बंदिस्त गोठ्यामधून पण आणू शकतात. पण ह्या पण शेळ्या फिरस्तू शेळ्या पण आपल्या बंदिस्त होऊ शकतात. फक्त त्यांची सोय चांगल्या पद्धतीनं जर घेतली तर शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं बंदिस्त होऊ शकतात. हे सगळ्या फिरस्तू शेळ्या होत्या मित्रांनो. आपण ह्या अशाच एक एक करून शेळ्या विकत घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला जर एवढ्या जास्त शेळ्या एकदम बंदिस्त नसल्या कर करणं होत तर तुम्ही काय करा, दोन शेळ्या दोन किंवा तीन शेळ्या सुरुवातीला घेऊन त्यांच्या पाठी जर ठेवल्या तर ते पण आपल्या चांगल्या प्रकारे चांगल्या पद्धतीनं आपलं समोरचं नियोजन होतंय. आता ही जी पाट दिसते का तुम्हाला ही शेळी, तर ही शेळी हिची आई आणि ती एक शेळी, ह्या दोनच शेळ्या मी सुरुवातीला घेतल्या होत्या मित्रांनो. आणि मग यांना काय केलं मी, यांच्या ही पाट हिची आई विकून टाकली, ही पाट ठेवली बस. आणि मग अशा पाठी ठेवून तुम्ही बंदिस्त शेळी पालन गावरान करू शकता. एवढं काय अवघड नाही, फक्त चाराचे नियोजन चांगल्या पद्धतीनं ठेवलं तर काहीच अडचण नाही. त्याला अडचण येते काय, फक्त थोडा वेळ लागतोय, कारण फिरस्तू शेळी असते ती एकदम जर बंदिस्त केली तुम्ही एकदाच बंदिस्त करू शकत नाही, तिला डायरेक्ट कोंडून ठेवू शकत नाही आपण. त्याच्यामुळं थोडंफार फिरून असं करून बंदिस्त होतात त्या.
चाऱ्याचे नियोजन म्हणजे काय, आपल्याला थोडं भुसकट कडबा अशा पद्धतीनं जर नियोजन केलं तर चांगल्या पद्धतीनं शेळ्या पण गावरान खूप चांगल्या पद्धतीनं बंदिस्त होत आहे. हे बघा आता हे सगळ्या आपण फक्त आता हे चार आठ पंधरा दिवसापासून समजा यांना फिरवतोय, कारण की सारखेचे रानं मोकळे झाले तर फिरून आणतो, पाय मोकळे होते त्यांची. आणि सगळ्यात जास्त चांगलं जर तुम्हाला जर जास्त समजा दहाच्या दहा जर बंदिस्त करायच्या असल्या शेळ्या, तर आता या माझ्याकडे पाच शेळ्या आहेत, त्याच्यामुळं मला इकडं समोर स्पेस नाही, कंपाऊंड करायचं राहिलं आपल्याला. पण तुमच्या जर तुम्हाला सुरुवातीपासूनच दहा शेळ्याचं नियोजन करायचं असलं बंदिस्त, तर तुम्ही समोर कंपाऊंड करून समजा जसं तुमचं समजा हे होईल वीस बाय तीस किंवा वीस बाय चाळीस अशा पद्धतीनं जर कंपाऊंड केलं तुम्ही तर दहा शेळ्या शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं राहतात. आणि बांधून ठेवल्यापेक्षा शेळ्या ह्या मोकळ्या जर असल्या ना मित्रांनो, अशा याच्यामध्ये शेडमध्ये मोकळ्या असल्या तर त्यांना म्हणजे त्यांचा व्यायाम होतो आणि यांना बंदिस्त म्हणून काही वाटत नाही, कारण त्यांचं फिरतात इकडं तिकडं, त्यांच्या मनानं फिरतात, उन्हात सावलीत येत आहेत, जसं लागेल तसं खातायत, पाणी पित आहेत. पाण्याचं खाण्याचं नियोजन जर त्यांचं शेडमध्ये केलं तुम्ही तर त्यांना काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि त्या मोकळ्या असल्यामुळं त्यांना असं वाटत नाही की आपण बंदिस्त आहोत म्हणून, कारण त्यांचा व्यायाम होतो चांगल्या पद्धतीनं. तर तुम्ही असं बंदिस्त शेळी पालन करू शकता. ते मित्रांनो आपल्याला कमेंट केल्यामुळं मला त्यांचं उत्तर देणं गरजेचं वाटलं होतं, त्याच्यामुळं आवर्जून हा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. तर हे बघा आता हे बकरं पण आपले एकदा जर त्यांच्या समजा शेळ्यांना सवय लागली की पिल्लांना आपोआप सवय लागती बंदिस्त हे व्हायची. त्याच्यामुळे सुरुवातीला थोडं जड जातं, समजा दोन तीन महिने दोन महिने समजा आपल्याला जड जातं आहे, शेळ्या थोड्या चारा खायला याला परेशान करतायत, कारण त्यांना फिरायची सवय असती. आणि एकदमच आपण समजा शेडमध्ये गुंतवून त्यांना जर चारा टाकला, कडबा टाकतो आपण, कडबा टाकल्यानंतर खात नाही काही शेळ्या, फिरणारे असतात तर. आणि एकदा सवय लागल्यावर बघा आता कशा शेळ्या चारा खात आहेत आमच्या, कारण त्याला सवय लागते ना एकदा भूस कडबा जागेवर खायची तर मग ते बिनधास्त खाऊ शकतात, काहीच अडचण नाही. फक्त सुरुवातीला महिना दोन महिने तुम्ही थोडं करू शकता, समजा कधी बंदिस्त बांधू शकता. बांधल्यापेक्षा जर कंपाऊंड केलं तर ते चांगल्या पद्धतीचं असतं. तर आता आपल्याकडं करायचं आहे आपल्याला एक आठ पंधरा दिवस एक महिन्यामध्ये समजा कंपाऊंड, कारण की आपण शेळ्या कमी असल्यामुळे केलं नव्हतं आजपर्यंत. पण आता हे जे तुम्हाला दिसतंय समोर इथं आपण करणार आहेत चांगल्या पद्धतीने. आज हे तीस आहे, तीस बाय पन्नास किंवा चाळीसचं करणार आहे आपण, मोठा स्पेस करणार आहे मस्त दहा शेळ्याचा, कारण की कसं आहे मोकळ्या फिरतायत शेळ्या.
अशा पद्धतीनं आपण नियोजन करणार आहे. तुम्हाला पण तो व्हिडिओ टाकला जाईल. तर मित्रांनो, तुम्ही बिनधास्त बंदिस्त गावरान शेळीपालन करू शकता, शंभर टक्के होतंय. आणि जर नियोजन चांगल्या पद्धतीनं करा चाऱ्याचं याचं. आता मला एका मित्रानं कमेंट टाकली होती की म्हणे मला एक जणांना एक मित्र होता, कोण आहे काय माहीत नाही, आता शेतकरी आहे का कोण आहे, ते म्हणे तुम्हाला चाऱ्याची माहिती नाही म्हणे. अहो बा दादा, चाऱ्याची माहिती जर नसती ते शेळ्या चारल्या असत्या मी शेळ्या सांभाळल्या. काही पण कमेंट करायची चांगल्या माणसाला जर तुम्ही अशा कमेंट करत असले, तुम्हाला लबाड लोक पाहिजेत, लबाड सांगणारे. चांगल्या लोकांना तुम्ही कमेंट करतायत, काय माणसं आहे काय नाही. चाऱ्याची माहिती जर नसती ते शेळ्याचा सांभाळल्या असतं का नाही इतके शेळ्या. चाऱ्याची माहिती नाही, शेतकरी दादा मी. ते असं लबाड धंदे करायला काय सांगायला काय हे असतं का? हे काय आता डुप्लिकेट सांगायचं आहे काय चाऱ्याची माहिती? तुम्हाला चाऱ्याची माहिती सांगणं म्हणजे लक्ष देतं का तो? कसं आहे आता बोललो असतो पण जाऊ द्या, कशा गोष्टी. तूच शेतकरी आहे की नाही मलाच माहीत नाही. आता मला माझी चुकी काढायला लागला तू चाऱ्याची. तुला माहिती आहे का शेळ्यांना काय काय खायला लागतं म्हणून? त्याने हा व्हिडिओ बघितला पाहिजे. आता चुकीचं म्हणजे काही चांगल्या माणसाला हे करायचं, कमेंट टाकायची काही पण. तिकडं दुसरं दुसरं दिसत नाही का तुला? फा तिकडं बघ ना मला बा फालतू व्हिडिओ. इकडे कशाला शेतकऱ्याचे व्हिडिओ बघतो तू? शेतकऱ्याच्या जन्म शेतकऱ्याच्या जन्माला आला का तू कोणाच्या जन्माला आलेला आहे तेच लक्षात येत नाही मला. शेतकरी आहे का तू? शेतकरीच नाही मुळात विषय, त्याच्यामुळे तो असं कमेंट टाकतोय शेतकऱ्याला चाऱ्याची माहिती नाही म्हणतो. तुला लय माहिती तर मग टाक ना एखादा व्हिडिओ टाकून बघ ना, मग लक्षात येतं कसा व्हिडिओ टाका लागत असतो. माहिती मला माहिती नाही, इथं पाय ना भाया म्हणा येऊन बघ ना इथं चाऱ्याची माहिती नाही तर. शेळीपालन करणं तुला सोपं वाटतं काय? करून बघ ना, दोन तीन शेळ्या सांभाळून बघ, मग लक्ष देईल तुझ्या. नुसतं कमेंट करायला काही नाही लागत, तिथं लिहून द्यायला काही नाही लागत, तिथं करायच्या वेळेस कळत आहे. तू खरा खानदानी शेतकरी असला ना तर मला एक तुझा नंबर दे, मोबाईल नंबर, मग सांगतो तुला चाऱ्याची माहिती कशी असते तर. मोबाईल नंबर टाक कमेंटवर, मग मी कॉल करतो तुला. मित्रांनो, अशा फालतू लोकांच्या नादी लागण्यात कुठं जमतंय आपल्याला? जाऊ द्या, द्या सोडून द्यायला. असे लोक बरेच असतात आणि चांगल्याच मागं लागतात ते, फालतू लोकांच्या मागं नाही लागत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.